सांगली बसस्थानक परिसरातील भैरवनाथ मोबाईल शॉपिंगमध्ये विपुलपुरी गोस्वामी या तरुणाची चार अल्पवयीन मुलांनी हत्या केली. या खुनातील आरोपींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी इचलकरंजीतील मोबाईल शॉपी चालकांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. त्याबद्दलचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलं. स्क्रीन गार्ड लावण्यासाठी पैसे कमी केले नाहीत या क्षुल्लक कारणावरून चार अल्पवयीन मुलांनी सांगली बसस्थानक परिसरातील भैरवनाथ मोबाईल शॉपीमध्ये विपुलपुरी गोस्वामी या तरुणाची हत्या केली. या घटनेनंतर मोबाईल विक्रेत्यांकडून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. या खुनातील आरोपींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी इचलकरंजीतील मोबाईल शॉपी चालक आणि व्यापारी संघटनेनं प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं केली. त्यानंतर नायब तहसीलदार संजय काटकर यांना निवेदन दिलं. काही समाजविघातक लोकांकडून मोबाईल व्यावसायिकांना त्रास दिला जातोय. सांगलीतील खुनामधील आरोपींनी कृष्णाघाट परिसरात कोयता आणि चाकू घेऊन दहशत माजवणाऱ्या रील्स तयार केल्या होत्या. तरीही त्यांच्यावर पोलिसांनी वेळीच कारवाई केली नाही अशी भूमिका मांडण्यात आली. यावेळी मोबाईल होलसेलर रिटेलर असोसिएशनचे अध्यक्ष अभिजित पटवा, कुमार खोत, मुबारक शेख, प्रथमेश साळुंखे, हंसराज खत्री, दीपेंद्र पाटणी यांच्यासह मोबाईल दुकानदार उपस्थित होते.